काल पाणी वगैरे चालू असताना एक झाड पडल्याची घटना तुमच्या घरासमोर आलेली आहे. काय प्रकरण होतं, काय सांगाल?
काल हवाजून खूप सुटलेली होती आणि झाड भिंतीवर पडलं, टिनावर पडलं. ते टिना भिंत क्रॅक झालेली आहे आणि टिना पण असे हे झाले, तुटलेले आहे. तर मी एकटीच घरी होती, त्याच्यामध्ये घरी कोणीच नव्हतं. मी एकटीच घरी होती. मी यांना फोन केला, माझ्या मिस्टरांना फोन केला, मिस्टरांनी मुलाला फोन केला, मुलांनी तिकडे कॉर्पोरेशनला कळवलं, पण कॉर्पोरेशनवाले अजूनपर्यंत कोणीही आलेलं नव्हतं. याच्या अगोदरची घटना म्हणजे याच्या अगोदरही अशीच घटना घडलेली आहे की भिंत कोसळून माझी आई मरण पावली. मुक्ताबाई अंबादास वाघमारे ही भिंतीत कोसळून मेली. त्यावेळेसही कॉर्पोरेशनवाल्यांनी कोणी लक्ष दिलेलं नाही अजूनपर्यंत.
कागदोपत्री काय भेटले बाबा तुम्हाला?
मला काहीच नुकसान भरपाई त्यावेळेस माझं घर पडलं त्यावेळेस मला नुकसान भरपाई, माझं नुकसान खूप झालेलं आहे, पण त्या नुकसानमध्ये काहीच मला नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे, अजूनपर्यंतही नाही मिळालेली.
आजही तुमचं नुकसान झालेलं आहे.
आजही माझं नुकसान झालेलं आहे. माझं पुष्पा नंदोजी फुलमाळी,
काय सांगाल?
राहणारा सुभाष रोड, गणेशपेठ, नागपूर.
जे झाड पडलेलं आहे, काय घटना होती, किती वाजताची होती, काय सांगाल?
काल संध्याकाळच्या वेळेस जोरात पाऊस होता, तो अचानक तो झाड पडलं आणि आमचं नुकसान झालं. भिंत क्रॅक मारले, टीन वाकले आणि झालं.
इथं
आम्ही जन्मापासूनच राहत आहे आम्ही.
घर कधी बनवला तुम्ही आणि
घर हे आत्ता आताच रिपेअरिंग केलं, एक वर्ष झालं ते.
कोण कोण घरामध्ये होते त्यावेळेस, ज्यावेळेस झाड पडला?
मी ऑटोवर गेलो होतो, ऑटो चालवतो मी आणि फक्त माझी मिसेस होती.
किती वाजताची घटना असेल?
मी 6, 6:30च्या जवळची होती, पाऊस चालू होता.
त्यावेळेस तुम्ही कॉर्पोरेशनवाल्यांना ही माहिती दिली आहे का?
माझ्या मुलाला मी फोन केला तर त्यांनी दिला मग फोन. पक्का.
तोपर्यंत कॉर्पोरेशनवाले आतापर्यंत आलेले आहेत?
कोणीच नाही आले, कोणीच नाही आले.